तर मी तुम्ही सांगाल ती शिक्षा मी स्वतः घ्यायला तयार आहे. फक्त मला जे मला सांगायचं आहे की मी सभासदांच्या म्हणजे आमच्या बापानच शिकवण आहे आमची की सभासदांच्या हितासाठी संस्था उभा राहिलेली आहे. शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून या संस्थेकडे बघितलं जातंय आणि तुम्ही वाटोळ करू नका. मी तीच सांगतोय, तुम्ही अर्ज तक्रार अर्ज दिले का नाही ते सगळं माझ्याकडे आहे आणि ती पुरावा दाखवायची वेळ आणू नका. एक सुद्धा चुकीचा आरोप मी करणार नाही. तुम्ही जरी 10 केले तरी मी एक सुद्धा आरोप चुकीचा करणार नाही. त्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं, सभा शांततेत पार पडू द्या. कारण तुम्हीच त्या 3-4 महिन्यात एवढं वातावरण विस्कळीत केलं, कारण 1 तारखेला कारखाना हा चालू झाला असता, पण ह्याच्यात खीर आणायची जबाबदारी ह्याच विरोधकांनी केलेली आहे. आज सभासदांना मला सांगा, सभासदांना ऊस जाणं महत्वाचं आहे का बाकीचं काय महत्वाचं मला सांगा? सभासदांना दर चांगला देणं महत्वाचं आहे का दुसऱ्या काय भानगडी महत्वाच्या आहेत त्या? मग ते जो आम्ही परंपरा आम्ही सर्व सहकारी संचालक कल्याणराव काळे एकटा पार पाडत नाही. ज्या तुम्ही विश्वासानं आम्हाला दिले ना ते सगळं संचालक मंडळ आम्ही पार पाडतोय. त्याच्यामुळे या लोकांनी खऱ्या अर्थाने संस्था अडचणीत आणण्याची जबाबदारी याच लोकांनी पार पाडलेली. आणि आज मला अतिशय आनंद होतोय, कारण आज तुम्ही पण साक्षीला आहे, तक्रारदार पण साक्षीला आहे आणि या निमित्तानं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. जर तक्रारदाराला युगो जर हात होत असेल तर तिने त्यांचं निदान गप आता तरी गप बसावं अशी माझी विनंती राहील. आज आपण आज साखर कारखान्या माध्यमातून त्या वर्षी क्रशिंग करण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं पार पाडतोय. आणि म्हणून हे असले आरोप सगळे आज झाले असतील ते सगळे बिनबुडाचे आरोप आहेत असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. आता जो हा वर्षीचा निर्णय म्हणजे मला एक सांगायचा मुद्दा, त्या वर्षी मला सीझन चालू करायला जवळजवळ शेतकरी FRP 17.5 कोटी रुपये देणं होती आणि कारखान्याचे कामगाराचे पगार जवळजवळ 7-7.5 कोटी रुपये आम्हाला कारखान्याचे कामगाराचे पगार देणं होते. आणि बँकेनं लिक्विडेशनची नोटीस काढली होती आणि बँकेला 20 कोटी मित्रांनो भरणं गरजेचं होतं आणि म्हणून ही सगळी बेरीज केली आम्ही. तर मला हे 40 कोटी रुपये मला त्या सीझनला भरणं गरजेचं होतं. आणि त्यासाठी अतोनात आईच्या शब्दाने मी तुम्हाला सांगतो की अतोनात तुमची परपंचा, तुमचा संस्था, तुमच्या मालकीची संस्था बंद पडू नये ही माझी मानसिकता आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाची होती. आणि दररोज उठले की बँकेच्या दारात जावा, फायनान्सच्या दारात जावा, त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि यांच्या तक्रारीमुळं जे आमचं पैसेच उपलब्ध होईना. आणि म्हणून आपण या माध्यमातून राज्य सरकारचा 2020 सालीचा GR सांगतोय.
सहयोगीचा GR आम्हाला वाचायला मिळाला आणि मग त्या माध्यमातून इतर 2-3 कारखाने महाराष्ट्रात दिलेले आम्हाला कळाले. कारण पैसे तर उपलब्ध होईल नाहीत, सीझन तर चालू करायचा आणि बंद सीझन असल्यानंतर काय अवस्था होती ते तुम्हाला आम्हाला माहिती आहे. जे ऊस उत्पादक सभासद आहेत त्यांना माहिती आहे, ज्यांचा ह्या कारखान्याला ऊस येतो त्यांना माहिती आहे, आणि ज्यांचा ऊसच येत नाही त्यांना काय यांच्या दुखणं माहिती असणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ना इलाज असतो आपला कायदा, सहकाराचा कायदा, राज्य सरकारचा GR त्या माध्यमातून मिळाला. आणि त्या धर्तीवर मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कानावर हा विषय घातला, सहकार मंत्री साहेबांच्या कानावर मी विषय घातला. ज्या राज्यात इतर सहकारी संस्था, सहकारी संस्थानं जो सहयोगी तत्वावर मित्रांनो GR काढला तो अतिशय आपल्या ऊस उत्पादक आणि सभासदांच्या हिताचा आहे. कारण मला तीच सांगायचं, ऐकून घ्या, ऐकून घ्या, कारण काय कारखाने असे तक्रारी द्यायच्या द्यायच्या द्यायच्या, कारखाने बंद पाडायचे आणि कारखाने बंद पडले की बँकेने ती ताबा घ्यायचा आणि पुन्हा ताब्यात द्यायचा, प्रायव्हेट माणसाच्या ताब्यात द्यायचा. मग तिथं सभासदांचा अधिकार राहत नाही, आपल्या भागातल्या कामगारांचा अधिकार राहत नाही. आणि मग तसं चित्र काही ठिकाणी मंजूर उभा राहिलं. म्हणून त्यावेळेस त्या सरकारने 2020 साली कायदा केला की खऱ्या अर्थाने सहकारी चळवळ मोडीत निघायला लागली आणि सहकारी चळवळ मोडीत निघत असताना प्रायव्हेट जायचं, प्रायव्हेट जास्त वाढायला लागलं. आणि मग त्यावेळच्या सरकारने निर्णय घेतला की सहयोगी तत्वावर जर एखादी कारखानदारी, कोऑपरेटिव्ह कारखानदारी जर अडचणीत आली तर त्याला सभासदांचे, तिथल्या कामगारांचे, त्या सगळ्यांचे अधिकार कायम ठेवून, संचालक मंडळाचे सगळे अधिकार कायम ठेवून आपलं बॅलन्स शीट आता तोट्यात असल्यामुळं आपल्याला पैसे उपलब्ध होत नाहीत, म्हणून बाहेरचे पैसे ह्या संस्थेत टाकायचे, बाहेरच्या संस्थेतनं पैसा इथं उभा करायचा. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी सर्व आपल्या सभासदाच्या वतीनं मी खरोखरच बोत्रे पाटलांना मी धन्यवाद देणार आहे. कारण त्या माणसानं मित्रांनो, त्या माणसानं तुमच्या सर्वांच्या विश्वासावर, 1 रुपयाचं मॉर्गेज नाही, फक्त तुमच्या सर्वांच्या विश्वासावर आणि संचालक मंडळाच्या विश्वासावर फक्त कल्याणराव काळे एकटा तिथे गेला आणि त्यांना मी सांगितलं, साहेब असं असं आहे, मग हे सगळे प्रोसिजर व्हायला कमीत कमी 1 वर्ष लागणार आहे. आणि मग 1 वर्ष लागणार आहे म्हणल्यानंतर ही प्रोसिजर सगळी करतो कारखाना बंद ठेवायचा का?
हा प्रश्न आमच्या समोर आला आणि दुसऱ्या मीटिंगमध्ये मी त्यांना विनंती केली की साहेब, साधारण आम्हाला 40 कोटी रुपये आम्हाला उपलब्ध करावे लागतील. आणि मग त्यांनी ताबडतोब त्यांच्या इतर संस्थेवर पैसे उपलब्ध केले आणि ती पैसे उपलब्ध केल्यानंतर त्याचा विनियोग सुद्धा मित्रांनो इथं आहे, मला एक रुपया लबाडी तुम्हाला करायची नाही. आणि ते पैसे उपलब्ध करून जवळजवळ 40 कोटी रुपये आपल्या त्या संस्थेला प्राधान्य दिलं. पहिलं 16-17 कोटी FRP आहे ती डायरेक्ट शेतकऱ्यांना नावावर दिली. त्यानंतर आपल्याला कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे पगार, आता हिने त्यावर लगेच तिथं जाऊन काय ठराविक लोकांनी तिथेही पैसे देऊ नका म्हणून त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गोंधळ घातला. पण मी का मीडिया समोर आलो नाही? मला माझं महत्वाचं, माझं अस्तित्व महत्वाचं नाही. माझं महत्वाचं काय? सभासदांच्या, माझ्या जो ऊस उत्पादक सभासद आहेत त्यांचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे. कर्मचाऱ्यांना अक्षरशः घरचे बायकांचे फोन, म्हणजे आमच्या त्यांच्या भगिनींचे, आमच्या भगिनींचे फोन मला यायला लागले, तुमचा पगार कधी निघणार, आमचा नवरा पैसे घरात देत नाही म्हणून. मग ह्या काळजीत मला तिची आत्मीयता आहे. आता कुणाला आत्मीयता जरा निगरगट्ट असल्यावर त्याचं नाही इलाज होतं, पण मी त्याच्या त्या बाजूला असल्यामुळं मला रात्रंदिवस झोप नसायची. आणि मग मी त्यांना विनंती केली आणि नंतर त्यांनी पहिलं काम सभासदांच्या, ऊस उत्पादक सभासदांचे सगळे पैसे देऊन टाकले. दुसरे पैसे आल्यानंतर मी कामगारांचे पैसे देऊन टाकले. नंतर राहिलेले जवळजवळ 17 कोटी रुपये तुम्ही अजूनही बघा, रत्नागिरी डीसी बँकेला त्यांनी 17 कोटी रुपये वन टाइम भरले. कुणाच्या विश्वासावर? तुमच्या सर्वांच्या विश्वासावर आणि कल्याणराव काळेच्या शब्दाला मान दिला. आणि मग ते जवळजवळ असं जवळजवळ 40 कोटी रुपये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. आणि मग आता मला सांगा, राहिलेला मेंटेनन्सला खर्च झाला, HNT ला आपण पैसे दिले, काही निमे अर्धे आम्ही वाटले होते, काही निमे अर्धे पैसे बाहेरून उपलब्ध आम्हाला करावे लागले. आणि मग या सगळ्या गोष्टी करून जवळजवळ 183 ते करार पूर्ण झाले. त्यातले 50 वाहनाला आपण 6 लाखानं पैसे दिले, बैलगाडीला पैसा दिला, बजाजला पैसा दिला आणि राहिलेले जवळजवळ बिगर आरवांची वाहनं यांचं नाव आता बोत्रे पाटलानं देण्याचा उद्देश काय होता? ह्या वर्षी संस्था जर बंद पडत, संस्था तर चालली पाहिजे, त्या उद्देशानं आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळानं ठराव पास केला. ठराव पास केला, हात उसने पैसे आणलेले आहेत. ठराव पास केल्यानंतर आमचा कुठेही करार अग्रीमेंट झालेला नाही. पण ठराव पास केल्यानंतर आम्ही परत जनरल मिटिंग आता घेतोय आणि त्याच्यावर तुमची सगळ्यांची संमती घेऊन ही जी प्रोसिजर अशी आहे, तुमची सगळ्यांची संमती मिळाल्यानंतर राज्य शुगर कमिशनर, साखर आयुक्ताला प्रस्ताव जाणार.
साखर आयुक्ताकडनं प्रस्ताव गव्हर्नमेंटला जाणार. सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षाली मंत्री समितीचे अध्यक्ष सहकार मंत्री राज्याचे बाबासाहेब पाटील हे त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्या कमिटीतनं हा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये जाणार आणि मग याला मान्यता मिळणार. मग मला सांगा, एवढं करू बंद ठेवायचं का? मग हा कारखाना चालावा त्या विषयानं म्हणून मी म्हणतो बोत्रे पाटलांचा आपण सर्वांनी मिळून टाळ्या वाजून आभार मानलं पाहिजे, कारण त्यांनी कल्याणराव काळेकडे बघितलाय तर तुमच्या ऊस उत्पादकाकडे बघितलेला आहे आणि म्हणून तिने पैसे आपल्याला ज्यांचा ऊसच येत नाही, ज्यांनी आडपाया करायचा ह्याच्यापेक्षा त्यांनी चांगलं केलं. आणि मग हा निर्णय आता तुमच्या संमतीने पुढे चाललेला आहे. तुमची सगळ्यांची संमती तुम्ही त्या पद्धतीने मीटिंगमध्ये देऊ शकता, द्याल अशी विनंती या निमित्तानं करतो. आणि ह्याच्यात माझा वैयक्तिक काही मित्रांनो स्वार्थ नाही. मी एवढंच सांगतो, ही संस्था दादानी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने उभा केलेली आहे. ही संस्था चांगली चालावी, आपले सगळे अधिकार जागेवर असले पाहिजे, आपलं संचालक मंडळ असलं पाहिजे, आपल्या सभासदांना येणाऱ्या ऊस उत्पादक सभासदाला चांगला दर मिळाला पाहिजे, त्यांचे अधिकार सगळे जागेवर पाहिजे. ही भूमिका ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला पार पाडायची आहे. आज कारखानदारी बघितलं पहिल्यापासून 20-25 वर्ष सातत्याने ज्यांचा ऊस येतोय ती मला सांगा, जिल्ह्या तालुक्यामध्ये हा कारखाना उभा राहिल्यामुळं कमीत कमी कॉम्पिटिशन तर निर्माण झालं का नाही? आणि आता मला सांगा, आता परत आपण नवीन ऊर्जित अवस्था आपल्याला आलेली आहे आणि आता ऊर्जित अवस्थेमुळं जरी ओंकार ग्रुपला आपण कारखाना चालवायला देत असताना, ठराव करत असताना सुद्धा आज त्यांची परिस्थिती आपण बघतोय, कुणालाही आयऱ्या गायऱ्या देऊन चालेल का? नाही चालणार. आणि मग यामुळं आम्ही सर्व संचालक मंडळांनी बघितलं काय की बाबा त्यांना जास्त कारखाने आहेत त्यांच्याकडे, चांगला दर तिने आतापर्यंत दिलेला आहे, इतर आसपास आपले शेजारी कारखाने त्यांचे चालतात आणि मग तिने आतापर्यंत सभासदांना दर कधी कमी दिला नाही आणि म्हणून हा निर्णय आम्ही सर्व सहमतीने घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तुमच्या संमतीशिवाय आमचा हा निर्णय पुढे जाणार नाही. त्यामुळं बाकीचं जास्त वेळ न बोलता आपण सर्वांनी असंच सहकार्य आणि एवढंच मला सांगायचं, माझ्यावर जे चुकीचे आरोप टाकलेले आहेत त्यावर तुमचं अजिबात तुम्ही आमच्यावर त्या जे आरोप करते त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. जर माझं काय तसं असेल तर मला मरण सुद्धा नीट येणार नाही, यातना करून मी मरल असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. पण चुकी विरोधकांना मला एवढं सांगायचं आहे की चुकीचे आरोप तेवढे करू नका. एक आरोप सिद्ध करून दाखवा तुम्ही, आरोप सिद्ध करायचे नाही आणि लगेचच एकावर एक एकावर एक असले करू नका. ही संस्था सभासदांची आहे आणि आम्ही दुसरं काय नाही, सभासदांचं हितच या माध्यमातून बघितलेलं आहे. म्हणून आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला. जास्त वेळ बोलणार नाही, कारण आपल्याला 5-7 तारखेच्या आसपास आपल्याला मोळीचा कार्यक्रम आहे. मोळी कार्यक्रम चालूच कारखाना होणार आहे. आणि यावर्षी एवढं तुम्हाला सांगतो की 7 तारखेपुढे सीझन चालू झाल्यावर 5-5.5 लाखाला एक टिपरू सुद्धा कमी पडणार नाही. 5.5 लाख टन कल्टी करण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पडलेली आहे. आणि आता मात्र बऱ्याच जणांच्या ह्याच्यावर काठी उभं राहिलं की आता ही कारखानदारी चांगली चालते. मला एवढंच आनंद, मला तुमच्या सभासदामध्ये आनंद बघायचा आहे, कारण सभासदाच्या उसाला चांगला दर मिळाला की मला निवांत झालं मित्रांनो. एवढं दुसरा काही उद्देश ह्याच्यात नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.